Turning points day to day या यूट्यूब सिरीजमध्ये तुमचं यूट्यूब व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आहे चौदा ऑगस्ट आणि या दिवसाच्या महत्त्वाचे ऑनलाईन प्रश्न पाहूया. बघा, अशा प्रकारे आता ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस वारंवार न्यूज वाचत असताना त्यावेळेस तुम्हाला बऱ्याच गोष्टी रिपीट रिपीट ते येत असतात आणि त्यावरच प्रश्न विचारले जातात. आता मी बऱ्याच दिवस झाला आता एकाच मनु भाकरवर प्रश्न येत आहे, तरी पण मी घेतलेला आहे, कारण मुद्दाम रीड लेस रिवाईज मोर म्हणून तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस हे प्रश्न तुमचे चुकले नाही पाहिजे, हे मात्र लक्षात घ्या. आणि हे जर चुकलं तर त्याला सिल्ली मिस्टेक म्हणायचं आणि सिल्ली मिस्टेक हे सगळ्यात मोठं आत्मघाती श शस्त्र आहे. म्हणजे स्वतःचाच म्हणजे स्वतःच चुकी करणं आणि स्पर्धेच्या बाहेर जाणं ही सिल्ली मिस्टेकची एक व्याख्या तुम्ही करू शकता, बरोबर. त्यामुळं सिल्ली मिस्टेक करू नका. मग सिल्ली मिस्टेक कोणाला म्हणायचं? आता हे सांगायचं म्हणजेच काय, एखादी प्रश्न दहा वेळेस वाचत असाल आणि तरी पण ते चुकत असेल परीक्षेमध्ये तर त्याला तुम्ही सिल्ली मिस्टेक म्हणू शकता, बरोबर. आता हे एवढं सांगितलं मी तुम्हाला, पण पुढच्या मुद्द्याला येऊ आपण. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत एकापेक्षा अधिक पदक मिळवणारी मनु भाकर स्वातंत्र्यानंतर कितवी भारतीय खेळाडू ठरली? तर ते पहिली. मनु भाकर कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहे? नेमबाजी. तिनं दोन पदकं जिंकलेले आहेत, दोन्ही पण जे जिंकले आहेत ते कांस्य पदक जिंकलेलं आहे. एक दहा मीटर एअर पिस्तलमध्ये जिंकलेले आहे आणि सरबजोत सिंगसोबत जे आहे ना मिश्रमध्ये तिनं ते जिंकलेलं आहे, बरोबर. पुढे पॅरिस ऑलिम्पिक समारोह सोहळ्यात महिला प्रतिनिधी म्हणून कोण ध्वजवाहक होती? तर मनु भाकर होती. आणि पुरुष ध्वजवाहक पी आर श्रीजेश होते, लक्षात असू द्या. आणि तेरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान विश्वचषक नेमबाजी स्पर्धा हे नवी दिल्ली येथे होणार आहे. आता मनु भाकर तीन महिने विश्रांती करणार आहे, मग या स्पर्धेला मुकेल असं म्हणून बातमी आली होती, त्यात आपल्याला हे नोट्स सापडलं, ठीक आहे. राज्य शासनाचे पुरस्कार जाहीर जाहीर झाले असून त्यामध्ये गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल, शास्त्रीय संगीतातील योगदानासाठी भारतरत्न पंडित भीमसेन जोशी पुरस्कार, शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना, नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार प्रकाश बुद्धिसागर, संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार श्रीपती श्रीमती सुभद्रा दादरकर आणि संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीसचा संजय महाराज पाचोरकर आणि तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस झुंबर सुक्रे यांना. तर दोन हजार चोवीसचा जो पुरस्कार झाला तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार ते जनार्दन वायदंडे यांना.
ह्यावर ना यापूर्वी कुठल्या ना कुठल्या परीक्षेत प्रश्न आलेला आहे, म्हणून हे आपण इम्पॉर्टंट करून प्रश्न घेतलेला आहे. सध्या केंद्रीय अल्पसंख्याक कामकाज मंत्री कोण आहेत? किरण रिजिजू. सध्या वक्फ कायदा दुरुस्ती बिल मांडल्यामुळं तुम्हाला ह्यांचं नाव लक्षात ठेवावं लागेल. संसदेने वक्फ कायदा मंजूर केव्हा केला होता? तर एकोणीसशे चोपन्नला. सध्या वक्फ सुधारणा विधेयक त्यासाठी जे पी सी म्हणजे जॉईंट कमिशन स्थापन केलेले एकतीस सदस्यांची, बरोबर, तर त्या संदर्भात चर्चेत आहे. तर ते वक्फ सुधारणा विधेयक कोणत्या तारखेला लोकसभेत सादर करण्यात आलं होतं? ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला. हे वक्फ कायदा दोन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा सुचवते. विद्यमान पशुसंवर्धन आयुक्त कोण आहेत? तर कौस्तुभ दिवेगावकर आहेत राज्यासंदर्भात. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव. मला लक्षात येणार गेले, परंतु त्यांनी एक कायदा मांडलं होतं, ते कायदा मागे घ्यावा लागला आणि त्याच्यात दुरुस्ती करून ते सादर करणार आहेत. देशातील पहिल्या अहिल्या भवन कोठे उभारण्यात येणार आहे? तर ते मानखुर्दला. आणि हे यामध्ये मुंबई उपनगरातील महिला व बालविकास विभागाचे विविध कार्यालय एकाच छताखाली असतील, त्यासाठी अहिल्या अहिल्या काय भवन आहे, बरोबर. अश्विनी पोनप्पा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन. तिने ना गव्हर्नमेंटवर म्हणजे की आम्हाला प्रशिक्षक पैसे तर सोडा, प्रशिक्षण प्रशिक्षक पण मिळाले नाही अशी टीका केलेली आहे, म्हणून ती सध्या चर्चेत आहे. आणि तिनं पहिल्याच ऑलिम्पिक स्पर्धेत पहिल्याच मॅचमध्ये पराभव झाला तिचा. विद्यार्थ्यांमध्ये देश अभिमान व एकतेची भावना निर्माण व्हावी यासाठी लवकरच राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांसाठी कोणती स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे? ब्रँड ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आजच्या चालू घडामोडी होत्या. टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तुम्हाला या P D F free study material या फोल्डरमध्ये मिळून जातील. सोबत दहा रुपयेमध्ये वार्षिकी चालू घडामोडी तुम्हाला अवेलेबल आहे, म्हणजे त्यामध्ये जानेवारीपासून आपण ॲड केलेला आहे. S C C M T एसची परीक्षा आलेल्या आहेत, तर केवळ एकवीस रुपयेमध्ये तुम्हाला दोन हजार ऑब्जेक्टिव्ह बहुपरि म्हणजे वोकॅबलरी एकवीस रुपयामध्ये अवेलेबल करून देत आहोत. अवश्य तुम्ही जॉईन करू शकता. बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवले त्या कोर्समध्ये काय काय असणार आहे, बरोबर. एवढे आहेत तलाठीचे पण चारशे वीस, डी एम आरचे ऐंशी, वन वर्डचे शंभर, स्पेलिंग एरर असं. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.